पंकज भोयर आपल्यासोबत आहेत. सर, संजय गायकवाडांचा मारहाणीचा व्हिडिओ समोर आलेला आहे, कसं पाहताय?
कॅन्टीनमध्ये संजय गायकवाड, श्री संजयजी गायकवाड गेले असताना असं लक्षात आलं की त्यांना निकृष्ट पद्धतीचं भोजन मिळाल्यामुळे ते चिडले आणि त्या ठिकाणी काही मारहाण झाल्याची बातमी त्या ठिकाणी मिळते आहे. याची दखल घेण्यात येईल आणि यानंतर चांगल्या पद्धतीचं भोजन देणे हे देखील कर्मचाऱ्यांचं, त्या ठिकाणच्या प्रशासनाचं काम आहे. परंतु मारहाण हा की त्याच्यावरती उपाय नाहीये, समन्वयातून काहीतरी मार्ग काढण्यात येईल.
निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं गेलेलं आहे, डाळीचा प्रचंड प्रमाणात खराब वास येत होता. आमदारांना जर अशा प्रकारचं जेवण दिलं जात असेल तर ग्रामीण भागातून येणारे असंख्य नागरिक तिथे जेवणासाठी जात असतात, त्यांच्या जीवनाचा प्रश्न आहे.
नाही, निश्चितपणे याची गंभीर दखल घेण्यात येईल आणि येणाऱ्या प्रत्येक त्या ठिकाणी विधानसभा सदस्य असो किंवा एखादा सामान्य नागरिक असो, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं भोजन देणं त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांचं आणि प्रशासनाचं काम आहे.
मात्र संजय गायकवाड यांचे अनेक वेळा असे व्हिडिओ समोर आलेले आहे. कालच्या व्हिडिओमधून संजय गायकवाड यांनी कायदाच हातात घेतलाय.
याची दखल आमचे वरिष्ठ नेतृत्व घेतील आणि योग्य ती कारवाई करतील.
नक्कीच आपण पाहतोय संजय गायकवाड यांचा जो व्हिडिओ समोर आलेला आहे त्याची दखल हे वरिष्ठ नेते घेणार असल्याचं पंकज भोयर यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन रोहनसह शिल्पा नरोडे, पुढारी, मुंबई.